धनंजय देशमुख यांनी आज मनोज जरांगे पाटील यांची आंतरवाली येथे भेट घेतलेली आहे. आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील आहेत. पाटील, आज धनंजय देशमुख यांनी आपली भेट घेतली आहे, नेमकी काय चर्चा झाली?
चर्चा तर काय, न्याय न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. वन वन भावाच्या न्यायासाठी ते फिरतायत सारखं. हे आजचाच विषय नाही, घटना घडल्यापासून. परंतु आज माझी हॉस्पिटलमधून सुट्टी झाली, त्यानिमित्तानं खरं ते भेटायसाठी आले होते. बाकी दुसरं काय, न्याय तर घेणारच आहे. कोणाचा बाप आला तरी ते मॅटर आम्ही कोणाला दबवू देत नाही, त्याच्यातलं काही शंका असण्याचं कारण नाही. कारण उभं राज्य आणि गोरगरीब सगळी जनता देशमुख कुटुंबाच्या पाठीशी, न्यायापर्यंत कोणी नाही आलं.
संतोष देशमुख यांच्या हत्येचं राजकारणासाठी भांडवल केलं जात आहे असा आरोप केला लक्ष्मण हाके.
जाऊन तिकडे ते, त्याला काय कळत आहे,
ते असे म्हणाले की
त्याचं जाऊ तिकडे, त्याला काही कळत नाही,
धनंजय देशमुख यांनी जरांगे पाटलांच्या नादी लागू नये.
त्याला काही कळत नाही, जाऊन तिकडे. तर आपल्याला आम्ही गेलीच नाही, कोणाला किती महत्त्व द्यायचं, काय करायचं आपण ठरवलं पाहिजे. कोणाची काय अवकात आहे काय नाही हे सगळं बघितलं पाहिजे. कारण आम्ही कोणाच्या त्यांच्या कोणाच्या झालं ना असं सुखादुःखात कधी हस्तक्षेप नाही करत, कारण आम्ही ओरिजिनल अस्सल आहे का. त्यांच्यात जर काही मॅटर झाले समाजात आम्ही हात नाही घालत, का माणूस लागली, त्यामुळे त्याला काय आम्ही विरोधक मानलेला नाही, त्यांच्या कोणत्याच नाही त्यांना, त्यामुळे आम्ही बोलत नाही त्यांच्या विरोधक मानलेला नाही. ज्याशी माणूस त्याशी दाखव ते सध्या ते ते जाऊ देऊ तिकडे.
ते
ते लय मोठे प्रश्न आहेत, आपलं केवढं मोठं चॅनल आहे,
असे म्हणाले की मनोज जरांगे मनोज जरांगे पाटील हे दोन समाजात तेढ निर्माण करण्यास कारणीभूत ठरले.
त्याला नाही कळायचं, त्याला नाही कळायचं. कारण मी सांगितलं ना तुम्हाला, आम्ही बळच कोणाचं बोलत नाहीत, आमच्याविषयी कोणी बोलू नाही बळच, कारण थुकल्याला थुका चाटणारे आम्ही नाही. पहिला थुका चाटायला सवय लागलेली असते, त्याच्यामुळे विचारत जाऊच नका असले तर, आणि महत्त्वच देत नाहीत असलं कसलंच. आणि त्यांना विरोधक बी मानलेलं नाही. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे त्यांना आम्ही विरोधक मानलेलं नाही आणि मानत नाहीत आणि मानणार सुद्धा नाही. त्याचा फक्त गैरफायदा घ्यायचा, त्याशी मानून त्याशी बघू
मुख्यमंत्री फडणवीस मला म्हणाले की संतोष देशमुख यांचा खून झाला, निर्घृण खून झाला, अशा घटना कबूल घेण्यात झाल्या नाहीत, मग त्यामध्ये दोषी कोणीही असो त्यांना आम्ही सोडणार नाही, त्यांच्यावर कारवाई होईल.
कवा हा नाही, पण कवा कारवाई होणार?
आज बोलले.
सगळे पळून गेल्यावर देशाच्या बाहेर मोबाईल सापडतो मला बहुतेक ते शंका येते धनंजय मुंडे घरी तुला का गं मोबाईल नाशिकून तसा तर मुंबईला गेला नव्हता ना तो त्यावेळेस, ते कोणाचा बी चाट आहे, ते तिकडून तिकडेच गेला ना, कोणाचा बी चाट आहे तो मध्ये आहे ना आता, तिकडं नाही ठेवला मोबाईल. कोणचं सापडेल? उज्ज्वल निकम साहेब नियुक्ती झाली का? नाही. मग कोणचा नाही आहे आणखी? चार्जशीटमध्ये सगळे येणार आहेत. चार्जशीट तयार होताना उज्ज्वल निकम साहेबाची आवश्यकता आहे देशमुख कुटुंबाच्या कुटुंबियांना.
चार्जशीटमध्ये लक्ष घालायला त्याला आवश्यकता आहे. कधी देणार तुम्ही चार्जशीट पूर्ण झाल्यावर? कधी देणार? सहा आरोपी कोण कोण केलं? गाडीवाला पुढे, गाडीवाला मीडियाच्या बांधावरून दाखवला, आपल्या चॅनलनं दाखवलं की बहुतेक त्या दिवशी तो कोणत्या तरी टोल नाक्यावर गाठला. हे धरा रे, हात थरथर कापायला माझे, म्हणजे माझ्या शरीरात आणखी हे नाही. त्या दिवशी टोल नाक्यावरून गेलेत तो सरमाड्या का करमाड्या, तो तिथून गेला. म्हणजे याचा अर्थ तो दुसरीकडे नव्हताच, बीडमधूनच गेला. तसाच हो ते दुसरं फरार आहे, ते भंगारी एक, ते इथंच असायला पाहिजे. बीड नगर किंवा बुलढाणा किंवा सिन्नरच्या भागात इथंच, बाहेर नसावं ते. धनंजय मुंडे लपून ठेवलं असेल. जर तो जातो तर नेणारी गाडी कुठे, गाडीवाला कुठे, आरोपी केला का? धनंजय देशमुखांना धमकी देणारा कुठे, तो कुठे आहे? रगा कोण नेऊन दिल्या गेवर आहे, तो कुठं आहे? सहा आरोपी केले का? घर देणारे रायाला, पैसे देणारे यांना सहा आरोपी मुख्यमंत्र्यांनी केलं का? नाही ना, नाही केलं. आणखी शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पी आयची चौकशी झाली का? त्या डॉक्टरांची चौकशी झाली तर काय आलंय त्याच्यात? केली का नाही आणखी? काय दुखत होतं त्याचं असं आयसीयू ठेवा, त्याला ठेवलं. महादेव गीतेला का नाही ठेवलं मग? महादेव गीते आयसीयू ते जेलच्या, जेलला तर आयसीयू नसते जणू, जनावरांच्या सलाय नसते जणू तिथं. त्याला का नाही आणलं बाहेर? त्याला का उपचारासाठी आणलं नाही? तो तो जीव घेतो, जीव घेणा प्रवास चालू त्याचा आता. त्यांनी काय केलं? काय करता मुख्यमंत्री साहेब, सगळ्याला कळतं. पण काय आहे, कुटुंबाने तुमच्यावर विश्वास टाकलेला देशमुख कुटुंबाने, म्हणून मराठा समाज शांत. फक्त गैरफायदा घेऊ नका. भोळं बाबळं देशमुख कुटुंब आहे, भोळ्या महादेवासारखं कोणावर विश्वास टाकतात असं कुटुंब आहे ते. सज्जन कुटुंब आहे, गावाची सेवा केलेलं आहे, सगळ्या समाजाची सेवा केलेलं कुटुंब आहे ते. भोळं बाबडं आहे, तुमच्यावर विश्वास ठेवला. फक्त त्याचा गैरफायदा फडणवीस साहेब तुम्ही उचलू नका आणि आरोपी सुटू देऊ नका. कारण तो तीनशे दोनमध्ये आलाय का ही शंका आहे मला आणखी. तो करमाड्या तीनशे दोनमध्ये आलाय का, मोक्यात आलाय का, एकशे वीस ब मध्ये तो आलाय का, मला शंका आहे आला. आणि जर नाही आला आणि तुमचं जर म्हणणं असं आला, आमचं नाही, तुमचं जर म्हणणं आहे आलाय, त्याच्या हातात हातकडे कसं का नाही? काळी पिशी कुठे गेली? त्याच्या टकुऱ्यात कम घालीत नाही. हे कुठे आहेत बाकीचे? यांच्या चौकशी कसं का? महाजन कुठं आहे? पी एस आय तो, पी आय का ई पी आय कोण आहे ते? तो कुठे आहे? त्याला कसं काय घेतलं नाही याच्यात? यांना पळून देणारे कोण? बडा नेता म्हणलेले ते एक शब्द आहे, आठवत असलाच बघा, मीडियाच्या बांधाजवळ म्हणले, किंवा मला वाटतं माननीय न्यायालयाच्या पटलावरती हा विषय आलेला आहे, एका बड्या नेत्याला फोन केलेला आहे असं माननीय न्यायालयासमोर बोललं गेलेलं आहे तपास यंत्रणेकडून. बडा नेता कोण आहे आम्हाला कळून द्या ना.
ते कोणाचा बी चाट आहे. त्यांनी बड्या नेत्याला फोन केलेला असं संशय. त्या सरमाड्याने सुद्धा बड्या नेत्याला फोन केलेला आहे. मग धनंजय मुंड्यालाच केला का? शंका येते आम्हाला, संशय आहे आम्हाला. त्यालाच केलेत का काय? त्याचा शिडीआर घेतलेत का? धनंजय मुंडेचे मोबाईल सगळे जप्त केलेत का? त्याच्या आसपासच्या लोकांचे ते दुसऱ्याच फोनून बोलतो, ते केलंय का? नाही केलं. कोणचा तपास? फडणवीस साहेब, कुटुंबाचा गैरफायदा घेऊ नका. गरीब कुटुंब आहे देशमुख कुटुंब, लय वाईट फळ भोगावं लागतं.
शेवटचा प्रश्न, <clears throat> आरक्षणासंदर्भात पुढील भूमिका काय आहे? आपण उपोषण करणार आहात, मुंबई येथे आझाद मैदानाची पाहणी करणार चर्चा आहे काय?
हम्म. बघतो आता, चार पाच दिवस झाले. तात्काळ शब्द आहे, चार मागण्या शिंदे समिती तात्काळ सुरू करू. त्याला सुरू करायला काहीच अडचण.